नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर मित्रांनो, शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे आणि पैसे कमवून देणार आहे. तर तो कसा चांगला आहे आणि कसा पैसे कमवून देणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. समोर दिसत असेल मित्रांनो तुम्हाला ही माझी शेळी, ही जवळजवळ मित्रांनो दहा ते अकरा वेताची आहे आणि हिला प्रत्येक वेताला तीन पिल्ले होतात मित्रांनो. बघू शकता हे तीन पिल्ले तुम्हाला समोर दिसत असेल पिताना, तर हे तीन पिल्ले आहेत मित्रांनो. आणि आता ह्या तीन पिल्लांची मित्रांनो मी थोड्याच दिवसापूर्वी याच्यातल्या दोन फिमेल आहेत ते आपण विकलेले आहेत आणि आता फक्त एक मेल राहिलेला आहे. तर मित्रांनो, एका शेळीची वार्षिक उत्पन्न किती होते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, तुम्हाला मी जी दाखवली ती शेळी सुरुवातीला, तर पहा मित्रांनो, त्या शेळीला आता ह्या वेताला तीन पिल्ले झाले होते. पहा ही शेळी समोर दिसते, तीन पिल्ले झाले. तर त्याच्यातल्या मित्रांनो बिट्टल क्रॉसचे होते, आपण तिला बिट्टल क्रॉस मेल केलेला होता आणि तिला मित्रांनो सुंदर असे बिट्टल क्रॉसचे तीन पिल्ले झाले. तर त्या तीन पिल्लामधल्या मित्रांनो आपण दोन फिमेल आपण विकलेल्या आहेत आणि मित्रांनो त्या फिमेल आपण एका पाळणाराला दिलेल्या आहेत आणि आता एक मेल शिल्लक आहेत. तर मित्रांनो त्या दोन फिमेल आपण कितीला दिल्यात ते पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आता एक मेल राहिलेला आहे, तो कितीला मागताय ते पण सांगणार आहे. तर मित्रांनो, एका शेळीपासून वार्षिक उत्पन्न आपण जसं आपलं संगोपन असेल तसं आपण कमवू शकतो. तर साधारणपणे मी एका शेळीपासून मित्रांनो वार्षिक उत्पन्न माझं जवळपास सत्तर हजाराच्या घरात जातं एका शेळीचं. तुम्ही म्हणसाल काय पण खोटं बोलता, तर मित्रांनो हीच ती माझी समोर दिसते ती शेळी आणि मित्रांनो ती आहे आता दहा ते अकराव्या वेताला खाली झालेली आहे आणि तिचं मित्रांनो वार्षिक उत्पन्न आहे माझं चौदा ते पंधरा महिन्याचं साठ ते सत्तर हजार रुपये. पहा मित्रांनो, हा समोर दिसतोय हा आता हा एकटाच मेल राहिलेला आहे आणि आता हा मेल सध्या पंधरा हजार रुपयाला माझ्याकडे मागतात आणि ह्या मेलबरोबरच्या दोन पाठी होत्या मित्रांनो, ते आपण बारा बारा हजारांनी विकल्यात. म्हणजे मग तुम्ही विचार करा, बारा आणि बारा चोवीस आणि चोवीस आणि पंधरा म्हणजे जवळपास किती झालं तुम्ही विचार करू शकता. तर मित्रांनो आपण बिट्टल क्रॉस केला होता आणि तिला हे तीन पिल्ले झाले. त्याच्यातले दोन पिल्ले आपण बारा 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 आणि बारा चोवीस हजारला दोन फिमेल विकल्या आणि हा समोर दिसतोय हा बोकड आता शिल्लक आहे आणि हा आता माझ्याकडं पंधरा हजार रुपयाचे गिराईक आहे याला.
तर मित्रांनो तुम्ही विचार करू शकता म्हणजे बारा दुने चोवीस अधिक पंधरा जवळपास चाळीस हजार रुपये मला शेळीने एका वेताची इन्कम दिलेली आहे. म्हणजे दोन वेताचा तुम्ही विचार करू शकता जवळपास ऐंशी हजाराचा, चाळीस आणि चाळीस ऐंशी हजार रुपये एक शेळी जर इन्कम करून देत असेल तर मित्रांनो अशा जर आपल्याकडे दहा पाच जर शेळ्या असतील, दहाच जर शेळ्या असतील तर तुम्ही विचार करू शकता किती उत्पन्न होतं. आणि मित्रांनो यांना आपण बिट्टल क्रॉस केला होता, त्याच्यामुळे खूप छान आणि सुंदर क्वालिटीचे पिल्ले झाले होते. आणि बिट्टल क्रॉस केल्यामुळे खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले झाले आणि आपल्याला रेटसुद्धा खूप छान भेटला मित्रांनो. हे बघू शकता ह्या समोर आपल्या बिट्टल क्रॉसच्याच फिमेल आहेत, बारकाले पिल्ले. तर ह्याच तोडीतले पिल्ले आपण बारा बारा हजाराने विकलेत आणि आता राहिलेले पिल्ले आहेत जे बोकड राहिलेले आहेत ते सुद्धा आज पंधरा सोळा हजार रुपयांनी माझ्याकडे मागतात. आणि त्याच्यातलाच मी आज एक मेल सेल केलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला त्या याच्यामार्फत दाखवणार आहे, कितीला दिला तो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यामुळं मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, शेळीपालन गावरान असू द्या, बिट्टल असू द्या, कोणतंही असू द्या, त्याच्यामध्ये पैसा भरपूर आहे, फक्त आपल्या संबो संगोपनावरती अवलंबून आहे मित्रांनो. आज मी एका शेळीपासून जवळपास सत्तर ते ऐंशी हजाराचं इन्कम देणाऱ्या अशा माझ्या जवळपास मित्रांनो तीन ते चार शेळ्या आहेत. का त्या शेळ्यांना प्रत्येक वेताला तीन तीन पिल्ले होतात. तुम्ही विचार करू शकता एका शेळीला जर तीन पिल्ले होतात तर सहजासहजी बारा एक बार बारा दोन चोवीस बारा छत्तीस हजार रुपये उघड होतात. हे समोर दिसतोय पहा मित्रांनो, माझा हा काळा अलीकडचा बिट्टलचा मेल, हे दोन शेजारी उभे दिसतात, सेम आहेत. त्याच्यातला आज आज मी एक मेल सेल केला आहे, तो मी पंधरा हजाराला दिला आहे आणि तो मेल आहे आत्ता सध्या साडेतीन ते चार महिन्याचा. साडेतीन ते चार महिन्यामध्ये माझा हा मेल पंधरा हजारला गेला आहे. त्या शेळीचे मित्रांनो तीन पिल्ले आहेत. पलीकडच्या बाजूला एक मेल आहे, आज एक पाट आहे. तुम्ही विचार करू शकता एक पंधरा हजारला गेला, त्याच्या पलीकडे एक मेल आहे तो पंधरा हजार, म्हणजे पंधरा दोन तीस पाट तुम्ही दहा हजारालाच धरा तरी चाळीस हजार रुपये त्या शेळीची इन्कम होत आहे. मग अशा पद्धतीनं शेळीपालन मित्रांनो आहे. शेळीपालनामध्ये जर तुम्ही जर क्वालिटी तयार केली आणि क्वालिटी जर तयार केली तर मित्रांनो त्याच्यामध्ये शंभर टक्के पैसे आहेत. आणि याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे समोर तुम्हाला मी दाखवतोय, बघू शकता हे शेळीचे पिल्ले, हे माझे समोर दिसतात हे सर्व शेळीचे बिट्टल क्रॉसचे पिल्ले आहेत. आणि हे बिट्टल क्रॉसचे असल्यामुळे आजही यांना पंधरा सोळा बारा तेरा हजार रुपयाची मागणी आहे आणि त्याच्यातले मी आता सेल पण केलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेळीपालन व्यवसाय हा खूप चांगला आहे आणि आपण जर तो चांगला जीव लावून जर केला तर मित्रांनो त्याच्यामध्ये शंभर टक्के इन्कम मिळतं. मी साधारणपणे मित्रांनो फक्त दहा शेळ्यांपासून सुरुवात केली होती. आज दहा शेळ्यांचा माझा खूप जास्त शेळ्या झालेल्या आहेत, जवळपास पंचवीस ते तीस शेळ्या आहेत आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले बघू शकता तुम्ही समोर दिसतात हे माझे बिट्टल क्रॉसचे पिल्ले आहेत, खूप छान छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले. आणि मित्रांनो बघा हा सुद्धा समोर चाललेला मेल हा बिट्टल क्रॉसचाच आहे, याला आजही पंधरा हजाराला मागतायत.
तर अशा पद्धतीचे पिल्ले आहेत मित्रांनो. क्वालिटी जर आपण व्यवसायामध्ये तयार जर केली तर त्या क्वालिटीमध्ये आपल्याला शंभर टक्के पैसे मिळतात. आणि मला कुठल्याही मार्केटमध्ये पिल्लू शेळी बाजारा विकत घेऊन जायला लागत नाही. तुम्ही जवळपास माझे व्हिडिओ पाहत असेल, प्रत्येक व्हिडिओ मी माझ्या गोठ्यावरती जो माल सेल झालेला आहे तो माल मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत दाखवत असतो. आणि माझ्याकडं साधारण ग्राहक जे ग्राहक येतात ते ज्यांना गरज आहे, जे पाळण्यासाठी आहे तेच ग्राहक माझ्याकडे. व्यापारी माझ्याकडे येत नाही आणि व्यापाऱ्याचं माझं जमत नाही मित्रांनो, कारण व्यापारी हा खूप फरका फरकाने शेळ्या विकत घेत असतो. पाठीमागच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे मित्रांनो, माझ्या सोळा हजार रुपयाने व्यापाऱ्याने शेळ्या मागितल्या, त्या शेळ्या मी चोवीस ते पंचवीस हजाराने विकल्या. म्हणजे जवळपास व्यापारी हा आपल्या शेळी पालकांना खूप लुबाडण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, इथं या त्यांच्या या लुबाडण्याला आपण कुठेही बळी न पडता आपण आपल्या शेळीची, आपल्या पिल्ल्यांचे आपल्याला योग्य रक्कम मिळाली पाहिजे अशा पद्धतीचे मित्रांनो आपण आपल्या शेळ्या पिल्ले शेअर करा शेअर करा सेल करा. तर मित्रांनो, एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो मी की व्यापारी हा जवळपास आपली शेळी घ्या किंवा पिल्ले घ्या, आपलं दहा हजाराचं जर पिल्लू असेल तर व्यापारी तो सात ते आठ हजाराच्या पुढे जास्त मागणार नाही, तेवढीच रक्कम आपल्याला देणार. आणि थेट जर आपण थेट ग्राहकापर्यंत जर तो पिल्लू किंवा शेळी जर गेली तर मित्रांनो त्याला आपले चांगले दाम मिळतात आपल्याला. तुम्ही विचार करू शकता, हेच पिल्ले मी व्यापाऱ्यांना दाखवले होते. व्यापारी तुम्हाला सांगतो आठ ते नऊ हजार आणि जास्तीत जास्त दहा हजार रुपयाने माझे हे पिल्ले मागितले. तेच पिल्ले मी बारा तेरा चौदा पंधरा हजारापर्यंत विकले. म्हणजे असं असतं, व्यापाऱ्याला माल घेताना तो आपल्या मालामध्ये चार पाच हजाराचा फरक निश्चित ठेवत असतो. त्याच्यामुळे आपण आपला माल चांगल्या योग्य पद्धतीने चांगल्या योग्य पद्धतीने पैसे आले तरच विका मित्रांनो, कारण आपण खूप काबाड कष्ट करून आपले शेळीपालन करत असतो. आणि मित्रांनो, शेळीपालनामध्ये खूप कष्ट आहे आणि जो कष्ट करतो तो शंभर टक्के सक्सेसफुल सक्सेसफुल होतो. जो त्याच्याकडे कानाडोळा करतो त्याचं काम नाही. शेळीपालन करणं हे कुणाचंही काम नाही मित्रांनो. ज्याला आवड आहे, त्याच्यातली ज्याची मेहनत करण्याची ताकद आहे तोच शेळीपालन करू शकतो मित्रांनो. त्याच्यामुळं कमी दिवसात आणि कमी दिवसात जो हा माझा गोट फार्म आहे तो कमी दिवसामध्ये फॉर्मला आलेला आहे मित्रांनो. फक्त सुरुवातीला एक नऊ ते दहा शेळ्यांपासून सुरुवात केली. आज त्या दहा शेळ्यांपासून मी किती इन्कम मिळवलं असेल आठ ते नऊ वर्षात भरपूर इन्कम मिळवलं. नऊ ते दहा शेळ्यांपासून दर वेताला मी तुम्हाला सांगतो दहा वीस पिल्ले माझ्याकडे विक्रीसाठी असतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आणि मला कुठल्याही बाजारमध्ये किंवा मार्केटमध्ये घेऊन जावं लागत नाही. माझ्याकडे घरी ग्राहक येतं आणि डायरेक्ट ग्राहक टू आपण म्हणजे फेस टू फेस व्यवहार केले जातात. व्यापारी आपल्याकडे नाहीच, व्यापाऱ्याचं आपलं जमत नाही. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा व्यापारी माझ्याकडे माल घेण्यासाठी येत नाही, कारण त्यांचा आणि आमचा व्यवहार जमत नाही.
त्याच्यामुळे मित्रांनो आपण जर शेळीपालन करत असेल तुम्ही विठ्ठल करा, गावरान करा, कोणत्याही प्रकारचं करा, फक्त शंभर टक्के त्याच्या स्वतःला वाहून घेऊन जर शेळीपालन केलं तर मित्रांनो त्याच्यामध्ये शंभर टक्के यश आहे आणि ते यश मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी आता ती दाखवली अकरा वेताची शेळी आहे माझी. अकराव्या वेताला तिने मला चाळीस हजार रुपयाचं इन्कम मिळवून दिलं, ते पण फक्त आठ महिन्यामध्ये. विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. अशा पद्धतीचं आपल्याकडे लई नाही, फक्त दहा शेळ्या असल्या तर मित्रांनो खूप छान सुंदर क्वालिटीचे शेळीपालन आपण करू शकतो आणि ते मी करत आहे आणि प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी मी मार्गदर्शन करण्याचा आपल्याला प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो मी काय कुठल्या मार्केटमधून किंवा बाहेरून माल विकत आणतो आणि इथं लोकांना फसवण्याचा धंदा वगैरे असं काही नसतं. आपल्या गोट फार्मवरती आपला माल तयार करायचा आणि तोच आपण सेल करायचा. मात्र माल क्वालिटीचा द्यायचा, पैसे क्वालिटीचे घ्यायचे, हा माझा हेतू आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता माझ्यासमोर हे बिट्टल क्रॉसच्या फिमेल आहेत मित्रांनो आणि या फिमेल विक्रीसाठी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो अवश्य आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. माल गॅरंटीचा आहे, पैसे गॅरंटीचेच आपण घेत असतो, त्याच्यामुळे आपल्याकडं खोटा नाटा धंदा अजिबात नाही. तेव्हा मित्रांनो माझ्याकडं कोणाला पाहिजे असेल तर गामन गाभण शेळ्यासुद्धा मिळतील, लावगडीच्या पाठी मिळतील, छोट्या पाठी मिळतील, शेळ्या मिळतील, बोकड मिळतील. कुणाला पाहिजे असेल तर अवश्य Kailas Gawade goat farm या फार्मला भेट द्या. खूप छान सुंदर पिल्ले असतात माझ्याकडे शेळीची विक्रीसाठी. आता सध्या माझ्याकडे फिमेल आहेत, विक्रीसाठी आहेत. खूप छान सुंदर पहा समोर दिसते ही बिट्टल क्रॉसची फिमेल आहे, खूप छान सुंदर फिमेल आहे आणि हिचं वय आता साधारणपणे अडीच महिन्याचं आहे. तर अशा खूप छान सुंदर सुंदर फिमेल माझ्याकडे विक्रीसाठी असतात. रेट कडक आहे पण माल गॅरंटेड आहे हे आपण छाती ठोकपणे सांगू शकतो. त्याच्यामुळं अवश्य कोणाला पाहिजे असेल तर मी शेवटी नंबर देणार आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि कोणाला काही माहिती हवी असेल तर ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांना सांगितलेलं आहे. तर नक्की माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि जेणेकरून आपणास खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ मिळतील आणि प्रत्येक व्हिडिओला तुम्ही चांगल्या प्रकारचा प प्रतिसाद देतात, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात, त्याबद्दल मी सर्व माझ्या शेळी पालक बांधवाचा मनापासून मी आभारी आहे मित्रांनो. आणि मी एक तुमच्यासारखा सर्वसामान्य शेतकरी आहे, एक शेळे शेळीपालक बांधव आहे, तरी निसंकोचपणे आपण मला काही पण प्रश्न विचारू शकता, कमेंटमध्ये विचारू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअप नंबरवरती विचारू शकता, माझा व्हॉट्सअप ग्रुप पण आहे. तर अशा पद्धतीने मी माहिती.